विटेत नशेचे इंजेक्शन विकणारे दोघे गजाळ विटा पोलिसांची धडाकेबाज कारवाई विटा शहरात युवक व कॉलेजमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शरीर पिळदार बनवण्याच्या नावाखाली इंजेक्शन नशेसाठी विक्री करत असल्याच्या तक्रारीवरण ओंकार धनराज पवार वय अठ्ठावीस राहणार विवेकानंद नगर विटा तालुका खानापूर व बादल अब्दुल अटक केली असून त्यांच्याकडून सतरा हजार पाचशे रुपये किमतीच्या मेफ्टा माइन सल्फेट इंजेक्शनच्या पस्तीस सिलबंद बाटल्या जप्त केल्या आहेत अशी माहिती पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी दिली याबाबत विटा पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पोलीस अधीक्षक संदीप घुगे अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी विटा पोलीस ठाणे हद्दीमध्ये अंमली पदार्थ नशेच्या गोळ्या इंजेक्शन विरोधी कारवाई करण्याचे आदेश विटा पोलिसांना दिले होते त्याप्रमाणे विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी विटा पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकात सूचना दिल्या होत्या विटा पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे कर्मचारी उत्तम माळी व महेश देशमुख यांना एक युवक विटा शहरामध्ये मानवी शरीराला अपायकारक करणाऱ्या औषधी बाटल्या विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगून असल्याची टीप मिळाली होती त्यानुसार पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे आणि विटा पोलिसांच्या पथकाने क्रांतीसिंह नाना पाटील पुतळ्याजवळ एक युवक विना नंबरच्या पांढऱ्या रंगाच्या गाडीवर बसलेला दिसला त्याचा संशय आल्याने त्यास पोलीस पथकाने शितापीने ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता त्याने त्याचे नाव ओंकार धनराज पवार असे असल्याचे सांगितले त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे मानवी शरीराला अपायकारक करणाऱ्या मेफ्टामाइन सल्फेट इंजेक्शन आय पी असे लिहिलेल्या एकूण पस्तीस तिलाबंद औषधी बाटल्या मिळून आल्या त्या इंजेक्शनच्या बाटल्या कोणाकडून आणल्या याबाबत विचारले असता त्याने या बाटल्या बादल अब्दुल पिरजादे राहणार वेटा यांचेकडून घेतल्या असून पुढे जादा दराने विक्री करत असल्याचे सांगितले त्याच्याकडून सतरा हजार पाचशे रुपये आणि चाळीस हजार पांढऱ्या रंगाची होंडा ॲक्टिवा दुचाकी गाडी असा एकूण सत्तावन्न हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जयश्री कांबळे करत आहेत सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप पुणे सर अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू कोकर मॅडम विटा भागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी मुकुल पाटील सर यांनी विटा शहरामध्ये विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कुठल्याही प्रकारचे नशेली पदार्थ विक्री करणार नाही अशी सम जर मिळून आल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्याबाबत सक्त सूचना दिलेल्या होत्या त्याप्रमाणे आज विटा शहरामध्ये पुणे प्रकटीकरण पथकाचे पोलीस अंमलदार उत्तम माळी आणि महेश देशमुख यांना एक इसम एक इसम मेफेन टर्माईन सल्फेट इंजेक्शन हे नशेली इंजेक्शन नशा येणारे इंजेक्शन विक्री करण्याच्या उद्देशानं जवळ बाळगलेले आहे अशी खात्रीशी बातमी मिळाल्याने सदर ठिकाणी पोलीस पथकाला छापा टाकून सक्त कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या हो होत्या त्यानुसार गुन्हे प्रकरण पथकाने सदर ठिकाणी छापा टाकून सदर इस्माला इस्मास ताब्यात घेण्यात आलेले सदर इस्माचं नाव आहे ओंकार धनराज पवार विवेकानंदनगर विटा यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे नशा येणारे इंजेक्शन पस्तीस नग मिळवून आलेले आहेत त्याबाबत विटा पोलिसांनी गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे सदर इस्माला अटक करण्यात आलेली आहे सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये पुढील जी काही माहिती मिळेल पुढील जी काही लिंक मिळेल त्याप्रमाणे तपास करून पुढील इस्मांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सखोल तपास करून त्यांना या अटक करण्याची तजवीज ठेवलेली आहे अशा प्रकारे आपल्या मार्फतीनं विटा शहरवासियांना आवाहन करतो की अशा प्रकारे कुठलेही नशेली पदार्थ कोणी विक्री करत असल्याची बातमी मिळाल्यास विटा पोलीस ठाण्याचे संपर्क साधावा त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल जय हिंद महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा